गेल्या आठवड्यात दिल्लीतील UPSC प्रशिक्षण केंद्राच्या तळघरात पाणी साचून 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. Kolhapur शहरातील गल्लीबोळात अनेक खाजगी कोचिंग क्लासेस सुरू आहेत, पण त्यांच्याकडून नियमावलीचं पालन केलं जात नाही. विद्यार्थ्यांच्या हितासाठी कोल्हापुरातील सर्व कोचिंग क्लासेस आणि स्टडी सेंटर्सची तपासणी करावी अशी मागणी सर्वपक्षीय कृती समितीनं महापालिकेचे आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे केली आहे.
दिल्लीतील एका UPSC प्रशिक्षण केंद्राच्या तळघरात पाणी साचून 3 विद्यार्थ्यांचा गेल्या आठवड्यात मृत्यू झाला. त्यानंतर कोल्हापुरातील कृती समितीनं हा मुद्दा उचलला. Kolhapur शहरात शालेय अभ्यासक्रम किंवा स्पर्धा परीक्षांसाठी कोचिंग क्लासेसची संख्या वाढत आहे. अनेक ठिकाणी नियमावलींचा भंग करून इमारतीच्या बेसमेंटमध्ये कोचिंग क्लासेस सुरू आहेत. काही ठिकाणी अत्यंत कमी जागेत जास्त विद्यार्थी बसवले जातात, तर काही ठिकाणी अग्निशमन व्यवस्थेचा अभाव आहे. या सर्व बाबी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या आहेत. दिल्लीतील दुर्घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन येत्या 15 दिवसात Kolhapur शहरातील सर्व कोचिंग क्लास आणि स्टडी सेंटरमध्ये नियमावलींचं पालन होतंय की नाही याची महापालिकेनं खातरजमा करावी अशी मागणी कृती समितीनं केली आहे. त्याबद्दलचं निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं. यावेळी RK Powar, advocate Baba Indulkar, Dilip Powar, Baba Parte, Sambhajirao Jagdale, Ashok Bhandare यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.